उमराणीत ग्रामपंचायत सदस्याचा खून, जत तालुक्यात आठवड्यातील तिसरी घटना. जत तालुक्यातील उमराणी येथील ग्रामपंचायत सदस्य अमर कांबळे याचा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास अंतर्गत वादातून खून झाल्याची घटना घडली आहे. आज बुधवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. आठ दिवसांपूर्वी जत येथील एका युवकाचा भर दिवसा गजबजलेल्या चौकात कौटुंबिक वादातून तलवार हल्ला करून खून करण्यात आला होता. तसेच सोमवारी दुपारी जत येथील एका महाविद्यालयीन युवतीचा प्रेम प्रकरणातून गळा दाबून खून केल्याची घटना ताजी असतानाच आज उमराणी तालुका जत येथील ग्रामपंचायत सदस्याचा अंतर्गत वादातून रात्री खून झाला. त्यामुळे जत तालुक्यात घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. उमराणी ते सिंदूर रस्त्यावर ही घटना घडलेली आहे. पहिल्यांदा मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोन गटात भांडणे झाली आणि वादावादी झाली. पुन्हा मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास जाब विचारण्यासाठी गेला असता धक्काबुक्कीत डांबरी रस्त्यावर पडून डोक्याला मार लागून जागीच मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्याच्या मृतदेहावर शवविच्छेदन करून बुधवारी सकाळी त्याच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. जत पोलीस आरोपींचा तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jat.